जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी दिली सिद्धूर जिल्हा परिषद शाळेत भेट. उपविभागीय अधिकारी संजय पवार हेही होते उपस्थित. Vainganga news live network, Chandrapur. Dharmpal Kamble, जिल्हा प्रतिनिधी, चंद्रपूर. जिल्हाधिकारी विनय गौडा यांनी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा शिदूर येथे नुकतीच भेट देऊन अवलोकन केले. याप्रसंगी जिल्हाधिकारी गौडा साहेब यांच्या समवेत उपविभागीय अधिकारी संजय पवार साहेब, विजय पवार tahsildar चंद्रपूर, गटविकास अधिकारी सविता भांडरे मॅडम, उपशिक्षणाधिकारी निवास कांबळे साहेब, सीडीपीओ जगताप मॅडम, विस्तार अधिकारी गीताताई चौधरी, केंद्र प्रमुख अतुल पोहाणे सर इत्यादी उपस्थित होते. या भेटीदरम्यान शाळेचा परिसर, डिजिटल शालेय विद्यार्थी बचत बँक, विद्यार्थ्यांची गुणवत्ता, शाळेमध्ये सुरू असलेले नाविन्यपूर्ण उपक्रम न्याहाळून जिल्हाधिकारी साहेबांनी शिक्षकांना शुभेच्छा दिल्या. सोबतच चांगले कार्य शिक्षकांच्या हातून घडत असल्याचे आनंद व्यक्त करत शिक्षकांचे अभिनंदनही केले. कृपया चॅनलला सबस्क्राईब करून एका मराठी माणसाला सपोर्ट करा. धन्यवाद. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.